आजच्या व्हिडिओमध्ये झटपट होणारी गणपती बाप्पासाठी मोदकची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणार आहे एक वाटी दूध आणि अर्धी वाटी साखर. साखर पूर्ण दुधामध्ये विरघळून घ्यायची. साखर पूर्ण दुधामध्ये विरघळल्यानंतर कंडेन्स मिल्कसारखी व्हायला पाहिजे. पूर्ण थंड झाल्यावर क्रीमी असा मिल्कमेड तयार होतो. त्यानंतर त्यामध्ये दीड वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकून मिक्स करून घ्या. मी इथे मोदकला छान रंग येण्यासाठी बीटचा रस वापरले. तुम्हाला खाण्याचा रंग वापरायचा असेल तर वापरू शकता. खाण्याच्या रंगामध्ये केमिकल्स वगैरे असतात, त्यामुळे बीटचा रस कधीही चांगलाच असतो. मिश्रण थोडंसं कोरडे वाटत होतं, त्यामुळे थो एक चमचा दूध टाकून मिक्स करून घेतले. तर मोदकमध्ये ठेवण्यासाठी मिश्रण बनवून घेऊया. त्यानंतर एका वाटीमध्ये दीड चमचा गुलकंद घ्यायचं, त्यामध्ये दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट आणि थोडेसे काजू बदामाचे तुकडे टाकून मिक्स करून घ्यायचं. मोदकमध्ये ठेवण्यासाठी गुलकंदचं मिश्रणसुद्धा तयार झाले. त्यानंतर मोदक बनवायच्या साच्याला दोन्ही साईडने तूप लावून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं खो खोबरेचं मिश्रण ठेवायचं. त्यानंतर थोडंसं गुलकंदचं मिश्रण ठेवायचं, परत त्यावर खोबऱ्याचं मिश्रण ठेवायचं. त्यानंतर मोदकचा साच्याने व्यवस्थित प्रेस करून घ्या. उकडीच्या मोदकचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर आहे, ते सुद्धा पाहू शकता. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. साच्यातून मोदक काढते वेळेस हळू काढायचं. याच पद्धतीने उरलेले मोदकसुद्धा बनवून घ्यायचे. गणपती बाप्पासाठी गुलकंद आणि खोबऱ्याचे मोदक तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.